शिवाजी मंडई परिसरात भाजी विक्री करणाऱ्या वृद्ध महिलेला रस्त्याच्या मध्ये उभं राहू नका असं म्हणाल्याने किरकोळ कारणातून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी शालन बाळू माळी वय वर्ष साठ राहणार खनबाग SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित कैलास रवी कोळी आणि नंदू रवी कोळी दोघे राहणार सांगलीवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी शालन माळी आपल्या कुटुंबियांसह शहरातील खनबाग परिसरात राहतात. त्यांचा शिवाजी मंडई येथे भाजी विक्रीचा व्यवसाय आहे. शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास माळी या भाजी विक्री करत होत्या. त्यावेळी संशयित कोळी हे दोघे रस्त्याच्या मध्ये उभे होते. त्यांनी माळी यांनी रस्त्याच्या मध्ये उभे राहू नका, येणाऱ्या जाणाऱ्यांना अडथळा निर्माण करू नका असं म्हणाल्याने कैलास कोळी यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. नंदू कोळी यांनी शिवीगाळ करून डोक्यात आणि कपाळावर लोखंडी पाटी मारून जखमी केलं. घडलेल्या प्रकारानंतर शालन कोळी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.